पण त्या क्लिपमध्ये दिसत आहे जोर जोरात त्यांना नारळ फोडत आहे.
Look at this disgrace.
तर इथल्या लोकांना काय वाटतं, अरे किती फूड वेस्ट करत आहे, रस्ते खराब होत आहे, किती pollution होत आहे.
This is France. You could never convince me that Europe needs
तर त्यामुळे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल का आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर नॉर्मली तुम्हाला मी युरोपमधल्या किंवा जिथे जिथे आम्ही ट्रॅव्हल करतो तर तिथल्या गोष्टी मी शेअर करत असते आणि आपले डेली ब्लॉग असतील किंवा ट्रॅव्हल ब्लॉग्स असतील, कुकिंगचे ब्लॉग्स असतील, फिटनेसच्या बाबतीत असेल, पण मी इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग्स पण बनवत असते. इथली तुम्हाला माहिती मिळावी हे मी पुरेपूर प्रयत्न करत असते. तर सध्या नॉर्मली कसं आपण कोणती एखादी गोष्ट मी शेअर केली तर मला नॉर्मली असे DMs येतात का कोमलताई आम्हाला यांना या या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे, तर तिथे सेफ आहे का, तिथलं कल्चर कसं आहे, तिथे आपले लोक राहतात का, तर ते या विषयी ना मला नेहमी प्रश्न येतात आणि मी तसं त्यांना रिप्लाय देत असते. पण मला ना आता मी जेव्हा बघते ना सोशल मीडियावर
I talked about this in a recent podcast that how some people forget to respect personal space, and this video is the proof. Come check this.
खूप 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 अशा गोष्टी पसरलेल्या आहेत किंवा स्पेशली आपल्या भारतीयांबद्दल एवढ्या गोष्टी ना व्हायरल होत आहे. तर मला असं वाटतं थोडं तुमच्यासोबत याबद्दल बोलावं. आणि आपण प्रत्येकाचं स्वप्न असतं, म्हणजे काही लोकांचं असतं, प्रत्येकाचं नाही म्हणण्यापेक्षा काही लोकांचं स्वप्न असतं का आउट ऑफ कंट्री जावं, जॉब मिळावा, काही लोकांचे स्वप्न असतात. आमचं पण स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालं. पण जेव्हा आपण भारत सोडून दुसऱ्या देशात येतो ना तर आपल्याला असं वाटतं नाही बाबा आपले लोक, भारतीय लोक इथे पाहिजे किंवा आपली जी संस्कृती आहे ती टिकून राहिली पाहिजे, असा आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो. तसंच आपल्या भारतामध्ये जर कोणी आलं फिरायला तर आपल्याला पण असं वाटतं आपल्या भारतामध्ये कोणी आलं तर असे रूल्स फॉलो केले पाहिजे किंवा आपण आता नॉर्मली आता महाराष्ट्रात राहतो तर मग मराठी आलं पाहिजे, हे आपल्याला पण अपेक्षा असतात भारतामध्ये राहून सुद्धा. तसंच इथे जेव्हा आपण येतो ना तर प्रत्येकाला वाटत असतं का त्यांच्या देशामधले जे रूल्स आहे तर ते सगळे फॉलो झाले पाहिजे. तर या रिलेटेडच मी बोलणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे सध्या आता सोशल मीडियावर इंडियन्सबद्दल ना खूप हेट होत आहे, त्यांच्या राहणीमानावरनं, त्यांच्या जॉबबद्दल, परत हायजीनबद्दल, फूडबद्दल, बिहेवियरबद्दल आणि इथल्या रूल्सबद्दल. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि काही पॉईंट्स आहेत ते सुद्धा मी इथे मेन्शन केलेले आहे. यावर आहे ना मला आज सविस्तर बोलायचं आहे. तर सगळ्यात अगोदर जेव्हा आपण बाहेरच्या देशात येतो, स्पेशली युरोपमध्येच नाही तर बाकीच्या देशांमध्ये जेव्हा येतो आणि आत्ता तुम्ही बघत असाल इंडियन्सबद्दल ना खूप वाईट वाईट गोष्टी पसरत आहे. स्पेशली ना त्या 4-5 कंट्रीबद्दल मला सांगायचं आहे कारण जिथे जास्त होत आहे, म्हणजे ऑस्ट्रेलिया झालं, US झालं, UK झालं, कॅनडा झालं आणि युरोपमधले जे देश आहे त्यांच्याबद्दल. तर मी जेव्हा लहान होती ना परी एवढी, तर ऑस्ट्रेलियाबद्दल मी ऐकून होते का तिथे रेसिझम होतं, अटॅक्स होतात स्पेशली स्टुडंट्सवर. तर हे मी लहानपणापासून ऐकत होते, पण आत्ता लिटरली मी ते व्हिडिओज बघते, स्टुडंटवर अटॅक करत आहे, फॅमिलीवर अटॅक करत आहे, रेसिझम होत आहे. तर तसंच आहे ना बाकीच्या देशांबद्दल मी बघत आहे तर तिथे सुद्धा सेम तसं होत आहे. तर ते का बरं होत आहे आणि या गोष्टी का बरं आता एवढ्या वर्षामध्ये वाढलेल्या आहेत? तर सगळ्यात अगोदर पहिला पॉईंट घेईल मी रूल्सबद्दल. थोडक्यात मी रूल्सबद्दल सांगणार आहे. जेव्हा आपण आपल्या भारतामध्ये रूल्स वेगळे आहे, जेव्हा इथे येतो ना तर इथले रूल्स वेगळे असतात. तुम्हाला माहिती आहे इथे एकदम आहे ना शांतता असते, जास्त कोणी जोरात ओरडून बोलत नाही, नॉर्मलच बोलतात, रस्ते एकदम क्लीन असतात, की इव्हन ट्रॅफिकच्या बाबतीत, गाडी चालवण्याच्या बाबतीत रूल्स सगळे फॉलो करतात. इव्हन कुठे काय पार्कमध्ये गेले तर काय खायला घेऊन गेले तरी पण मग तो पूर्ण कचरा डस्टबिनमध्ये टाकतात. तर इथल्या लोकांना ती सवय असते. पण जेव्हा आपण इथे येतो ना तर कधी कधी काय होतं, सगळेच लोक नाही पण काही लोकांमुळे ना आपल्या देशाची बदनामी होते. आपण जेव्हा इथे येतो ना तर आपण आपल्या देशाला रिप्रेझेंट करत असतो. तर अशा वेळेस काय होतं, एखाद्याने जरी चुकी केली ना तर पूर्ण बदनाम आपला देश होत असतो. तर त्यामुळे मी नेहमी म्हणते, जेव्हा तुम्ही ज्या ज्या देशामध्ये राहत असाल ना तर तिथले रूल्स फॉलो करा. म्हणजे जर रस्ता क्लीन असेल तर तुम्ही कुठे गेला तर कचरा होत असेल तर व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाका, तिथले जे रूल्स आहेत ते फॉलो करा. आपण इथल्या ट्रेनमध्ये जातो, जोरजोरात बोलतो, काही काही लोक तर अक्षरशः मोबाईलवर स्पीकर ऑन करून जोरजोरात बोलतात. तर त्या गोष्टी करू नका, अवॉइड करा. इव्हन मी हे पण बघितलेलं आहे का ट्रेनमध्ये अक्षरशः हाताने जेवण करताना मी बघितलेलं आहे. तर ती एक क्लिप मी तुम्हाला दाखवते आणि मग मी बोलते.
ரெண்டு பேர் ஐடி ப்ரூஃப் எடுத்தது இல்ல. One more arrange. Yeah, one more arrange, please. Ask them to come soon.
तर तुम्ही बघितलं आणि इथे ट्रेनमध्ये तुम्ही स्पूननी सुद्धा खाऊ शकले असता, म्हणजे जी लेडी खाते ती स्पूननी सुद्धा खाऊ शकली असते, पण ती लिटरली हाताने खाते. तर तिच्यामुळे काय होतं, आपले पूर्ण जो आपला पूर्ण जो देश आहे तो बदनाम होता. अरे हे लोक हाताने खातात किंवा या लोकांना मॅनर्स नाहीये, हायजीन मेंटेन करत नाही, उठून सुटून कुठं पण खायला बसतात, त्यांना समजत नाही का. तर या रूल्स बद्दल मला सांगायचं आहे की तुम्ही ज्या देशात राहतात ना तर तिथले रूल्स प्रॉपर फॉलो करा, कारण की एकामुळे ना पूर्ण देश बदनाम होतो.
दुसरा पॉइंट आहे इंडियन कल्चर. तर आपण भारताच्या बाहेर राहतो, तर आपल्या भारतामध्ये ना आपलं जे कल्चर म्हणजे आपलं जे कल्चर आहे ते खरंच खूप सुंदर आहे. आपली जी संस्कृती आहे खूप सुंदर आहे. पण आपल्याला सुद्धा असं वाटत असतं का भारताबाहेर सुद्धा ही संस्कृती दिसावी किंवा हे कल्चर दिसावं. आणि वेगवेगळ्या देशामध्ये तुम्ही बघता ते महाराष्ट्र दिन असो ते पुरेपूर साजरा करतात, पण परमिशन घेऊन करतात. पण कधी कधी काय होतं अननेसेसरी ना जेव्हा या गोष्टी ना खूप लिमिटपेक्षाही जास्त क्रॉस होतात ना, तर मग इथल्या लोकांना आहे ना त्या गोष्टी खटकतात. म्हणजे हे लोक येऊन आहे ना आमच्या इकडं आहे ना खराब करताय, रस्ते खराब करताय, पोल्युशन करत आहे किंवा जबरदस्ती त्यांचं कल्चर दुसऱ्यांवर आहे ना थोपवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा गोष्टी ना इथे होतात. आणि मी तुम्हाला त्या एक क्लिप दाखवते, पण त्या क्लिपमध्ये दिसत आहे जोर जोरात त्यांना नारळ फोडत आहे.
Look at this disgrace.
तर इथल्या लोकांना काय वाटतं, अरे किती फूड वेस्ट करत आहे, रस्ते खराब होत आहे, किती pollution होत आहे.
This is France. You could never convince me that Europe needs this.
तर त्यामुळे काय होतं, ते एक वेगळ्या नजरेने बघत असतात आपल्याकडे. तर मग अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, तर त्यामुळे थोडक्यात त्यांना आता काय झालेलं आहे, बदनामी वाढत चाललेली आहे आपल्या देशाची. काही लोकांची चूक असते आणि त्याच्यामुळे ना पूर्ण आपण म्हणतो ना एकाची चूक असते तर त्याला ना सगळे सगळे सारखेच आहे असं बघितलं जातं. तर आपल्या या कल्चरबद्दल पण आहे ना मला असं वाटतं आपण करावं, पण आहे ना कोणाला दुसऱ्यांना त्रास होऊ नये अशी काळजी घ्यावी. आणि तिसरा पॉईंट आहे जॉब रिलेट. आता तुम्ही बघत असाल युकेला, ऑस्ट्रेलियाला सगळ्यात जास्त जॉब रिलेटेड ना खूप जास्त प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे तिथले जे स्थायिक लोक आहे, ऑस्ट्रेलियन असो किंवा युके असो, कॅनडा असो, तिथल्या लोकांना असं वाटतं की आम्ही इथे राहून आम्हाला जॉब मिळत नाहीये, पण या इंडियन्स लोकांना आहे ना अगोदर याला जॉब मिळत आहे, आम्ही कॅपेबल आहोत पण आम्हाला जॉब नाही मिळत आहे. पण हे बघा, जॉब त्यांनाच मिळतो का त्या जॉब बद्दल ते तेवढे कॅपेबल असतात. पण त्या लोकांना असा राग निर्माण झालेला आहे का आयटीचं नाव जर घेतलं ना तर सगळ्यात अगोदर आहे ना इंडियन्स लोकांचं नाव येतं, कारण की आयटीमध्ये आपले भारतीय सगळ्यात जास्त आहे, टॅलेंटेड आहे, तर त्यांना जॉब मिळतो, ऑपॉर्च्युनिटी मिळते. तर ऑफकोर्स जर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ती तुम्ही ना ती ऑपॉर्च्युनिटी घेता आणि इथे येतात. तर मग त्यांना असं दिसतंय का पूर्ण आमचा जो जॉब, आम्हाला जे जॉब मिळाला पाहिजे तर हे बाहेरचे लोक येऊन जॉब घेत आहे, आमच्या देशांमध्ये आमच्यापेक्षा ना बाकीचे लोक राहायला आलेले आहेत, चांगले कमवत आहे, ते त्यांच्या लाईफमध्ये पुढे जात आहे. तर या गोष्टी सुद्धा इथल्या लोकांना म्हणजे ऑस्ट्रेलिया वगैरे आपण कॅनडा तिथे बघत आहोत, तर त्या लोकांना त्या गोष्टी खटकायला लागलेल्या आहे. हा आमचा हक्काचा जॉब आहे, तर दुसऱ्यांना का बरं तो जॉब देत आहे, तर असं त्यांना वाटतं. त्यामुळे काय होतं, स्टुडंटवर अटॅक्स होतात, फॅमिलीवर अटॅक्स होतात. आता आयर्लंडमध्ये सुद्धा मी एक क्लिप बघितली होती, 6 वर्षाची मुलगी होती आई वडिलांसोबत, तर त्यांच्यावर पण अटॅक झाला होता. तर तुम्ही बघितलं असेल. तर कधी कधी ना अशा गोष्टी तुमच्यासोबत त्यांना होऊ शकतात. आता काही लोक विचार करतील का मग आपला देशच चांगला आहे. बघा, कोणत्या पण देशात राहावं तुम्ही, थोडेफार प्रॉब्लेम्स होतात. जर एका साईडची बाजू पॉझिटिव्ह आहे तर दुसऱ्या बाजूची ना बाजू निगेटिव्ह असतेच. मग ते भारतामध्ये राहणं असो किंवा बाहेरच्या देशामध्ये असो, युरोपमध्ये राहणं असो, दोन्ही बाजू असतात.
पण आपण जिथे राहत आहोत आपण प्रॉपर तिथले रूल्स फॉलो करत आहोत का? किंवा ही कुठे पण गोष्ट घडू शकते, भारतामध्ये राहून पण या गोष्टी घडू शकतात, बाहेरच्या देशामध्ये राहत राहत असलो तरी पण त्या गोष्टी घडू शकतात. म्हणून मग जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपल्या हातात असतं आपण सेफ राहणं, आपल्या हातात असतं आपण कसं वागणं. त्यानंतरच मला अजून सांगायचं आहे का, मी अजून 2-3 क्लिप्स शेअर करते का US मध्ये सुद्धा एक इंडियनच लेडी होती, तर तिने 1200-1300 युरोचं सामान टार्गेट शॉपमधनं ना चोरी केलं. तर
What's your primary language?
Gujarat, Gujarat,
What is it?
Gujarati.
Gujarati? Where is that from?
In India.
India? How's it going? Hi, just so you know my camera's on. Right now you're not free to leave, okay, for investigation shoplift. Can you stand up for me here so I can frisk you for weapons? Stand up for me. Thank you. Do me a favor, take a big breath. As deep in as you can. You gotta take a deep breath. One breath, not hyperventilate. Because I gotta be able to talk to you, and if I can't talk to you, or if you're breathing like that, I can't talk to you. Do you speak English?
Not very, very good.
Not very good. What's your primary language?
Gujarat, Gujarat,
What is it?
Gujarati.
Gujarati? Where is that from?
तिथे सुद्धा इतकी बदनामी झाली होती आपल्या भारतीयांची, म्हणजे पूर्ण भारत देशाला ना ब्लेम करत होते का इथले लोक, भारताचे लोक इथे येतात, चोरी करतात, बिल पे करत नाही, तर आमच्या इथे येऊन हे लोक असे करतात, म्हणजे त्याच्यामुळे आपला पूर्ण भारत देश बदनाम होत आहे. प्लीज अशा गोष्टी करू नका जेणेकरून ना आपल्या भारतामध्ये जे लोक राहतात किंवा आपल्या भारत देशाला ना लाज वाटणार, म्हणून असं काही गोष्टी करू नका प्लीज. तुम्ही एवढ्या लांबून येता, फार चांगल्या फॅमिलीमधून असतात तुम्ही, तर एवढ्या लांब US मध्ये तुम्ही अशा गोष्टी करू नका. रिसेंटली अजून तशीच एक सेम केस झाली, इंडियन लेडी होती, तिने पण भरपूर 2300 युरोचं काहीतरी ना सामान घेतलं, ब्रेसलेट वगैरे काहीतरी ते चोरी केलं, काहीतरी चोरी केली तिने, तर तिथे पण तसंच झालं. आणि अशा ज्या रील्स आहे ना सोशल मीडियावर एवढ्या व्हायरल होतात, एवढ्या व्हायरल होतात, तर खूप जास्त बदनामी होत आहे सध्या. आणि या ज्या केसेस आहे हळूहळू वाढत आहे, त्यामुळे मग आपल्या इंडियन्स लोकांना खूप जास्त हेट मिळत आहे. म्हणून मी नेहमी म्हणते का तुम्ही जिथे जिथे राहत आहे ना तर तिथले रूल्स फॉलो करा, जिथे आजूबाजूची कम्युनिटी कशी आहे ते बघा, थोडंफार तसं वागण्याचा प्रयत्न करा. मी नेहमी म्हणते तुम्हाला, माझं घर मी ना नेहमी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते, त्याचं कारण हेच का इथले लोकांचे घर पण खूप स्वच्छ असतात, वेल मेंटेन असतात, तर मला असं वाटतं माझं घर पण तेवढंच वेल मेंटेन दिसावं म्हणून आहे ना मी तेवढी मेहनत करत असते. कारण का आपण त्या कम्युनिटीमध्ये राहत असलो, आपण आपण इंडियन आहोत, आपल्याला नेहमी प्राऊड वाटलंच पाहिजे, त्याच्यामध्ये काही गैर नाहीये. पण आपण जिथे राहत आहोत ना तर त्या गोष्टी पण लक्षात घेतल्या पाहिजे, मला असं वाटतं. त्यानंतर हायजीन बद्दल सांगायचं आहे तर इथले जे बाहेरचे लोक असतात ना त्यांना असं वाटतं आपण आहे ना व्यवस्थित हायजीन मेंटेन करत नाही किंवा आपलं घर क्लीन राहत नाही, आपण असं हाताने जेवण करतो. तर आपल्या हाताने आपण हाताने जेवण करतो तर ते आपलं कल्चर आहे आणि त्याच्या मागे ना सायंटिफिक रिझन आहे. पण त्या हाताच्या जेवणात तुम्हाला आता दाखवलं, ट्रेनमध्ये ती मुलगी बघितली, ती हाताने जेवण करत होती आणि त्याच्यामुळे ना ते एकदम वेगळ्या नजरेने बघितलं जातं. आणि कधी कधी काय होतं, आउट ऑफ कंट्रीमध्ये जेवढे पण काही लोक काही केसेस असे झालेले आहे का जे घर आहे ना रेंटवर राहत असेल ना तर वेल मेंटेन ठेवत नाही, घर खूप घाण करून टाकतात आणि परत मग घर देताना ओनरला ते क्लीन करून देत नाही. त्यामुळे ते माइंडसेट असा झालेला आहे का इंडियन्स लोकांना ना घरच द्यायचे नाही, कारण की ते हायजीन मेंटेन करत नाही, घर वेल मेंटेन ठेवत नाही, खूप घाणेरडे राहतात. अक्षरशः हे पण ऑब्झर्व केलेलं आहे का चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत असतात काही इंडियन्स लोक, अक्षरशः त्यांच्याकडनं असा कांद्याचा वास येतो, घामाचा वास येतो कांद्यासारखा,
Bro, do you realize you smell like absolute shit?
Sorry?
Do you realize you smell like absolute shit? Do you wear deodorant?
Yeah.
Do you shower?
Yeah.
You reek, bro. Like, really bad. I think everyone else at the gym knows too, man.
Literally इथपर्यंत बोललेलं आहे. म्हणून मला असं वाटतं जेव्हा पण तुम्ही बाहेर जात असाल चांगले राहा, या बेसिक गोष्टी आहे आणि या गोष्टी सुद्धा ना बोलाव्या लागतात, कारण की ते लिटरली मी इथे राहते त्यामुळे ना मी या गोष्टी जवळून बघितलेल्या आहे. इथे राहते, 9 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे, म्हणून मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. मला वाटलं या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे म्हणून मी शेअर करते. ज्यांना पण आहे ना युरोपमध्ये यायचं आहे किंवा युरोपच्या अजून दुसऱ्या कंट्रीमध्ये जायचं आहे तर ट्राय करा का तिथले रूल्स फॉलो करा किंवा आपल्यामुळे ना आपल्या देशाची बदनामी होणार नाही ही काळजी घ्या. काही लोकांना मी अजून एक क्लिप बघितली होती का पार्किंगमध्ये सुद्धा काही आपले इंडियन्स लोक खाली बसून येणार अक्षरशः हाताने जेवण करतात, पिकनिक सारखं करत आहे पार्किंग एरियामध्ये. तर याच्यामुळे काय होतं, लोकांना चिडचिड निर्माण होते का या लोकांचं कुठे चालू झालं का यांचं आहे ना असतंच नुसतं खाणं पिणं कचरा करणं. कॅनडामध्ये एक हायवेवर आहे ना कपल होते, तर अक्षरशः ते गाडी थांबून कचरा आहे ना जंगलामध्ये फेकत होते. तर त्याच्यामुळे काय होतं, या लोकांना असं वाटतं जिथे जिथे कचरा झाला ना असं वाटतं या इंडियन्स लोकांनीच केला असेल, भले दुसरे करून जात असेल एखाद्या वेळेस, पण असं वाटतं हा इंडियन्स लोक आले, हे जिथे गेले नुसते ना घरात असं भरभरून जेवण आणतात, कचरा असला का तो इथे तिथे टाकतात, डस्टबिनमध्ये टाकत नाही. तर असं झालेलं आहे. तर म्हणून म्हटलं अशा गोष्टी करू नका.
ट्राय करा. आपण आपल्या देशाला आहे ना आपण रिप्रेझेंट करत आहोत, आपण देशाचं नाव उंचवायचं आहे आपल्याला, तर त्यामुळे ना आपण तेवढी जास्त ना काळजी घेतली पाहिजे. हाऊस मेंटेनन्स बद्दल पण हेच आहे का, जेव्हा पण आपण रेंटवर घर घेतो तर ऑलरेडी आपलं डिपॉझिट असतं. जर तुम्ही तुमचं घर मेंटेन ठेवलं नाही, हायजीन मेंटेन ठेवली नाही तुम्ही, तर तुमचं जे डिपॉझिट आहे ते कट करून घेतात, त्यामुळे तुम्हाला ते रिटर्न मिळत नाही. आणि हा गैरसमज याच्यामुळे झाला का आपण ते घर व्यवस्थित ठेवत नाही. जर व्यवस्थित ठेवलं असतं, सगळं प्रॉपर ते लोक जसं घर देतात तसं दिलं असतं, तर ही बदनामी झालेली नाही. काय होतं, काही थोड्या लोकांमुळे ना देशाची बदनामी झालेली आहे. आणि एक फळ खराब असेल ना तर त्याच्यामुळे काय होतं, सगळे फळं खराब होतात. तसंच आहे, एकाने जर चुकी केली ना तर सगळ्यांना दोष दिला जातो. तर म्हणून आपल्याकडनं काही होणार नाही किंवा आपला आजूबाजूचा जो परिसर आहे तो कसा स्वच्छ ठेवायचा ते आपल्या हातात असतं. आपल्या इथे पण बघतो आपण का आजूबाजूला खूप जास्त कचरा दिसतो. मी पण आहे ना न्यूजमध्ये बघते जिथे तिथे कचरा दिसतो, पण आपली जबाबदारी, आपण जातो ना तर आजूबाजूचा आपला स्वतःचा तरी कचरा आहे ना तिथे टाकायला नको, व्यवस्थित आहे ना एक जागा असेल, डस्टबिन असेल तिथे टाकूया. मी न्यूट्रल हा व्लॉग बनवलेला आहे, मला आहे ना कोणत्याच देशाला वाईट बोलायचं नाहीये, पण आता सध्या आपल्या भारतीयांबद्दल जी निगेटिव्ह इमेज झालेली आहे ना त्यामुळे खरंच मला वाईट वाटतंय आणि म्हणून मी हा ब्लॉग बनवण्याचा विचार केलेला आहे. आता आम्ही इथे राहतो, आम्ही आपले जे संस्कृती आहे, आपलं कल्चर आहे ते फॉलो करतो, पण इथले जे रूल्स आहे ते इथल्या रूल्सनुसार सुद्धा आम्ही चालतो. आम्ही गार्डनमध्ये जातो परवेला, तिथे पण आम्ही ना ते क्रोसॉन आणि कॉफी वगैरे घेतो, खातो, सगळे फॅमिली येतात, पिकनिक वगैरे करतात, पण तो कचरा उचलून व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाकायचा असतो. मी खूप वेळेस तिथला व्ह्यू पण शेअर केलेला आहे का गार्डन आहे, एवढं फॅमिलीज येतात सॅटर्डे संडेला तर प्रचंड गर्दी असते, तरी पण एवढा सुद्धा कचरा नसतो तिथे. का? कारण की प्रत्येकाची ती जबाबदारी आहे का कचरा इथे करायचा नाही आणि जेवढा कचरा असेल तर तो टाकायचा. जॉबबद्दल पण तेच आहे का आपले लोक बाहेरच्या देशामध्ये खूप जास्त मोठ्या पदावर आहे किंवा जास्त लोकांना जॉब लागत आहे, तर तो पण एक वेगळा त्यांचा राग असू शकतो आपल्या भारतीयांवर, कारण की IT मध्ये भारतीय लोक जास्त आहे, तर त्यामुळे मग टार्गेट करत असतील किंवा काय होतं, हे लगेचच सुरुवात होत नाही, थोड्या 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 गोष्टींमुळे ती गोष्ट वाढत गेलेली आहे आणि आत्ता या सगळ्या गोष्टी बघायला मिळालेल्या आहे. म्हणून आता सध्या या गोष्टी वाढलेल्या आहेत सोशल मीडियावर. आता अगोदर सोशल मीडिया नव्हता, आपल्याला फक्त न्यूजवर या गोष्टी कळायच्या, पण आता सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियावर एवढं जरी झालं ना तर पसरायला वेळ लागत नाही. आणि त्यासोबतच आता बिहेवियरबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. तर काही लोक मी बघितलेले आहे, आपले इंडियन्सच आहे, तर कुठे असं कुठे असं बाहेर जातात तर कोणाचं पण असं मस्करी करतात किंवा कोणाला पण काय बोलतात, समोरच्याला आपली लँग्वेज कळत नाही म्हणून मग आपल्या मातृभाषेमध्ये बोलायचं, त्यांची चेष्टा करायची. इवन दोन वर्षापूर्वी साऊथ कोरियामध्ये क्लबमध्ये कोणीतरी मिसबिहेव केलं होतं साऊथ कोरियाला क्लबमध्ये मुलींसोबत, तर मग तिथे अक्षरशः इंडियन आणि पाकिस्तानी लोकांना बॅन केलं होतं. ते वाचलं होतं ना तर खरंच वाईट वाटलं होतं का काही लोकांमुळे आपल्या देशाचं नाव खराब होत आहे. मिसबिहेव करणं, परत मग स्ट्रीटवरच जेवायला बसणं, परत बाकीच्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या वाढत गेलेल्या आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं का आपण जिथे राहतो तिथले रूल्स फॉलो करा. आणि ज्यांना इथे यायचं आहे तर मला त्यांना हे सांगायचं आहे का इथे जेव्हा येतात ना तुम्हाला सुरुवातीला नवीन वाटतं, सगळ्या गोष्टी वाटतात, पण नंतर तुम्ही तिथे राहतात ना तर प्रॉपरली तुम्ही ना चांगले नागरिक बना. म्हणजे इथे तुम्ही राहत आहे ना तर तिथल्या लोकांमध्ये ते लोक जसे राहत आहे तसे तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, आता लक्झमबर्गमध्ये तरी आता रेसिझम वगैरे आता सध्या तरी आम्हाला कधी काय बघायला मिळालं नाहीये. पण तुम्हाला माहिती आहे इथली पण कोणती एखादी एक निगेटिव्ह बाजू असेल, एक पॉझिटिव्ह बाजू असेल, बरोबर. पण सध्या तरी आता बघायला मिळालं नाही. 9 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. जर एखादी गोष्ट अनुभवायला मिळाली निगेटिव्ह बाजूची तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण या गोष्टी आता सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या आहेत, तर मला असं वाटतं का अशा गोष्टी करू नका, प्लीज असं वागू नका. त्याच्यामुळे आपल्या देशाचं खूप नाव खराब होत आहे. आणि एवढंच मी म्हणेन. आणि ज्यांनी मला इथे येण्याचं विचारलं होतं तर त्यांना मी हे सांगणार का मी आता या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे, आपल्या हातात आहे आपण जेव्हा दुसऱ्या देशात राहतो तर आपण कसं राहिलं पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.